मुंबई अहमदाबाद महामार्गावरील अपघातांचे सत्र थांबता थांबेना. दररोज अपघातांचे सत्र सुरूच आहे. त्यामध्ये नाहक लोकांचे बळी जात आहेत. तर आज मुंबई अहमदाबाद महामार्गावर मनोरजवळ भयानक दुर्घटना घडली आहे. दुर्घटनेमध्ये चालकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुजरातच्या दिशेने निघालेले ट्रक मनोरजवळील सतीमाता हॉटेलच्या समोर व्हाईट टॉपिंगचे काम सुरू आहे. तिथे अचानक ट्रक चालकाने ब्रेक दाबला. त्यामध्ये मागून आलेल्या हायवाने ट्रकला येऊन धडक दिली. या भीषण अपघातामध्ये हायवा चालकाचा जागीच मृत्यू झाला. ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर रस्त्याचे काम सुरू असताना ठेकेदारांच्या गळथान कारभारामुळे मृत्यूचा तांडवच होत आहे, असा संतप्त सवाल जनतेतून केला जात आहे. ठेकेदारांच्या चुकीच्या भूमिकेमुळे अपघात होतात, त्याच्यातून अनेकांचे जीव जातात, परंतु त्रास मात्र पोलिसांना सहन करावा लागतो. पोलीस युद्ध पातळीवर आपली सेवा पुरवून अनेक अपघातग्रस्तांचे प्राण वाचवण्याचे प्रयत्न करीत असतात. त्याच प्रकारे आज देखील झालेल्या अपघातामध्ये स्थानिक पोलीस आणि महामार्ग पोलीस यांच्या मदतीने गाडीतून मृतदेह बाहेर काढून पोस्टमार्टमसाठी दवाखान्यात दाखल करण्यात आला, तर जखमीला उपचारासाठी रुग्णालयात रवानगी करण्यात आली. व्हाईट टॉपिंगच्या कामाने वाहतुकीकडे दुर्लक्ष केल्याने अनेक दुर्घटना ह्या रस्त्यावर होत आहेत. या रस्त्यावर पोलिसांसोबत अनेक मृत्युंजय दूत काम करीत असतात. त्याच प्रकारे आज देखील मृत्युंजय दूत अखिल भाई यांनी गंभीर जखमी रुग्णांना रुग्णवाहिका सेवा देत दवाखान्यात रवानगी केली. तसेच मुंबई अहमदाबाद महामार्गावर रस्त्याचे काम सुरू असताना होत असलेल्या अपघातामुळे दुःख व्यक्त केले. यावर सरकारने, प्रशासनाने तसेच रस्ता ठेकेदारांनी ठोस अशी पावले उचलणे गरजेचे आहे, असेही त्यांनी सांगितले.